भारत ऊपर से कैसा दिखता है? पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी अंतराळात गेलेल्या भारताच्या पहिल्या अंतराळवीराला हा प्रश्न विचारला. तिथून उत्तर आलं, सारे जहां से अच्छा. अंतराळात जाऊन भारताचा गौरव करणारे ते अंतराळवीर होते स्क्वॉड्रन लीडर राकेश शर्मा. 3 एप्रिल 1984 रोजी रशियाच्या सोयूज T-11 या यानातून अंतराळात जाणारे ते पहिले भारतीय ठरले. भारतीय माणूस अंतराळात जाण्याच्या 24 वर्षांपूर्वी सोव्हिएत संघाचे कॉस्मोनॉट युरी गागारिन अंतराळात जाणारे पहिले मनुष्य होते. यानंतर नासाची अपोलो मिशनद्वारे चंद्रवारी झाली. त्यानंतर 1971ला सॅल्यूट हे पहिलं स्पेस स्टेशन अंतराळात झेपावलं. इतक्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर राकेश शर्मा भारतीय म्हणून अंतराळात गेले. पण याच ऐतिहासिक घटनेनंतर भारताच्या अंतराळ मोहिमांना जणू एक स्पार्कच मिळाला. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांच्या रूपात भारतीय वंशाच्या महिला अंतराळात गेल्या. भारताच्या स्वस्तात मस्त अशा चांद्रयान, मंगळयान या मोहिमा यशस्वी झाल्या. एकंदरीत अंतराळाच्या बाबतीत आत्मविश्वास वाढल्यानंतर भारताने आपला गाडा थेट अशा मोहिमेकडे वळवलाय जी माणूस अंतराळात पाठवण्याची होती. ही महत्वाकांक्षी मोहीम म्हणजे gaganyaan. 27 फेब्रुवारी रोजी या मोहिमेअंतर्गत अंतराळात जाणाऱ्या 4 अंतराळवीरांची नावं जाहीर करण्यात आली. ते म्हणजे एअरफोर्सचे officers group captain Prashant Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला. चला, इतकं तरी कळलं की हे 4 जण अंतराळात जाणार आहेत. पण ही मोहीम नक्की काय आहे? सरकार 9,000 कोटी रुपये या मोहिमेसाठी का खर्च करते? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. 2018 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लाल किल्ल्यावरून भारत अंतराळात मनुष्य पाठवणार असं जाहीर केलं. हे पूर्णपणे स्वदेशी मिशन असल्याचं मोदी यांनी सांगितलं. म्हणजे यान पण आपलं, बनणार पण आपल्याच देशात आणि त्यात जाणारी माणसं पण आपलीच. यासोबतच रशिया, अमेरिका आणि चीन नंतर अंतराळात माणूस पाठवणारा चौथा देश होण्याच्या शर्यतीत भारत लागला. पण एक गोष्ट अनेकांना माहीत नाही की इस्रोने ह्युमन स्पेस फ्लाईट प्रोग्रामचा निर्णय नोव्हेंबर 2004 सालीच घेतला होता. त्यानंतर आता gaganyaan mission निश्चित झालं असून भारताचे चारही अंतराळवीर सज्ज झाले आहेत. gaganyaan ISRO, DRDO आणि HAL मिळून तयार करत आहेत. gaganyaan मोहिमेसाठी आधी रोबोटिक चाचणी होणार आहे. म्हणजे सुरुवातीला व्योममित्र नावाचा रोबोट स्पेस फ्लाईट सोबत अंतराळात पाठवण्यात येणार आहे. यांना व्योमनॉट्स असंही म्हणतात. ही पहिलीच चाचणी असेल, म्हणजे gaganyaan 1. यानंतर gaganyaan 2च्या माध्यमातून पुन्हा एकदा ऑर्बिटल टेस्ट फ्लाईट पाठवण्यात येईल. संपूर्ण चाचणी झाल्यानंतर 2025 साली या 4 अंतराळवीरांना अंतराळात पाठवण्यात येईल. भारताचा सर्वात शक्तिशाली रॉकेट लॉन्चर, ज्याला बाहुबली असंही म्हटलं जातं, ते लॉन्च व्हेकल मार्क 3च्या माध्यमातून या तिन्ही मोहिमा पार पडणार आहेत. इस्रोच्या माहितीनुसार gaganyaan मोहिमेसाठी अनेक महत्त्वपूर्ण तंत्रज्ञान विकसित करण्यात आलंय. म्हणजे या यानामधून अंतराळवीरांना सुरक्षित पाठवणं आणि पुन्हा पृथ्वीवर आणणं हे जास्त महत्त्वाचं आहे. याशिवाय प्रक्षेपण, क्रूला जीवनावश्यक सुविधा, संकटकालीन सुविधा, अंतराळात जाण्यासाठी आवश्यक असणारं प्रशिक्षण, व्यवस्थापन अशा अनेक घटकांचा विचार तंत्रज्ञान निर्मितीवेळी करण्यात आला आहे. त्यामुळेच यानात क्रू एस्केप सिस्टम सुद्धा आहे.
आता जाणून घेऊयात की स्पेसमध्ये मनुष्य पाठवणं का महत्त्वाचं आहे. तर गगनयानच्या माध्यमातून मानवी मोहिमा आखण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाची क्षमता तपासली जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अवकाशामध्ये विविध प्रयोग करणं. उदाहरण द्यायचं झालं तर अवकाशातील यानांचं प्रक्षेपण, तसंच एखाद्या अपेक्षित ठिकाणी यान पोहोचवणं आणि थांबवणं, स्पेस स्टेशनची निर्मिती आणि इतर ग्रहांवरील मानवी मोहिमांसाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसोबत सहकार्य करण्यासाठी मदत करणं, राष्ट्रीय हिताच्या संशोधनामध्ये भारताचं स्थान निर्माण करणं, अवकाश क्षेत्रातील तंत्रज्ञानासाठी संशोधन आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये सहकार्याचं व्यासपीठ तयार करणं, अशी अनेक कामं केली जाणार आहेत. अवकाश मोहिमा म्हणजे एक जोखीमच असते. ही मोहीमसुद्धा भारतासाठी एक जोखीमच असेल. आज प्रत्येक देश जमिनीवर स्वतःची जागा मिळवत असताना अंतराळातही स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. यासाठीच भारतसुद्धा हम किसी से कम नहीं हे आपल्या सर्व अंतराळ मोहिमांमधून दाखवून देत आहे. आता बघूया आपले चार शक्ती म्हणजेच अंतराळात जाणाऱ्या चार अंतराळवीरांबाबत. ग्रुप कॅप्टन प्रशांत नायर हे मूळचे केरळचे, NDA pass out, sword of ऑनरचे मानकरी. 98 साली एअरफोर्समध्ये भरती झाले. 3000 तासांचा उड्डाणाचा अनुभव. त्यातच Su-13 MKI, MiG-21, MiG-29, Hawk Dornier आणि AN-32 अशा लढाऊ विमानांचा त्यांना अनुभव आहे. ग्रुप कॅप्टन अजित कृष्णन, चेन्नईत जन्म, NDA पासआउटच, राष्ट्रपती सुवर्णपदक आणि स्वॉर्ड ऑफ ऑनरचे मानकरी. एअरफोर्समध्ये 2030 साली रुजू झाले आणि लढाऊ विमानाचा दांडगा अनुभव यांना. ग्रुप कॅप्टन अंगद प्रताप, 1982 साली प्रयागराजमध्ये जन्म, NDA पासआउटच, 2004 साली एअरफोर्समध्ये भरती झाले. अनेक लढाऊ आणि इतर विमानांचा चांगला अनुभव आहे. विंग कमांडर शुभांशु शुक्ला हे या टीममधले सर्वात छोटे अंतराळवीर, लखनौमध्ये जन्म, हे सुद्धा NDA pass out, एअरफोर्समध्ये 2006 साली भरती झाले. 2000 तासांच्या उड्डाणाचा आणि अनेक लढाऊ विमान चालवण्याचा त्यांना अनुभव आहे. अशी ही 4 जणांची टीम इतिहास रचायला तयार झाली आहे. 27 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान मोदींनी या चौघांची नावं जाहीर करत भारताच्या आगामी मोहिमांबद्दलही भाष्य केलं. 2035 पर्यंत स्वदेशी स्पेस स्टेशन आणि 2040 पर्यंत भारत चंद्रावर मनुष्य पाठवण्याचा मानस मोदींनी बोलून दाखवला. त्यामुळे पुढच्या 15-20 वर्षात भारत अंतराळातला सुपर पॉवर होईल एवढं नक्की. सध्या हे 4 अंतराळवीर बँगलोरमध्ये ट्रेनिंग घेत आहेत. त्यांनी 13 महिन्यांसाठी रशियामधील गागारिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग घेतली आहे. जर समजा क्रू मॉडेल अनपेक्षित ठिकाणी पृथ्वीवर आलं तर त्यासाठी चौघांना बर्फ आणि वाळवंट यासारख्या वातावरणात राहायची ट्रेनिंगसुद्धा देण्यात आली आहे. तब्बल 40 वर्षानंतर भारतीय अंतराळात जाण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि यावेळी वेळ आणि रॉकेट देखील आपलाच आहे. त्यामुळे लवकरच 140 कोटी भारतीयांना पुन्हा एकदा अंतराळातून ऐकू येईल, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. अंतराळातील अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.